आपल्या प्रभाग 8 मधील वारणाली येथील मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल व उमेदनगरमधील नवीन भाजी मंडई या ठिकाणी आयुक्त साहेब व आमदार साहेबांना पाहणी करण्यासाठी निवेदन दिलं होतं. काल या दोघांनी हॉस्पिटलची पाहणी केली. महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून सर्व माहिती घेतली. आमदार दादांनी सांगितलं, 2 महिन्यात हॉस्पिटलचं काम पूर्ण केलं जाईल. त्यामध्ये फर्निचर व आजूबाजूचे रस्ते, इलेक्ट्रिक इत्यादी कामं पूर्ण करून ते हॉस्पिटल लोकसेवेसाठी उपलब्ध केलं जाईल. तसेच भाजी मंडईच्या मोकळ्या जागेला भेट दिली. भाजी मंडई निर्माण करून भाजी विक्रेते व फळ विक्रेते यांना चांगल्या सुविधा दिल्या जातील. हा 12 कोटीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवून द्या, तो मंजूर करण्याचं काम मी करतो, असं आयुक्त यांनी सांगितलं. याप्रसंगी महापालिकेचे सर्व अधिकारी, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार साहेब, विष्णू माने साहेब, सोनालीताई सागरे, विश्वजित पाटील, रवींद्र सदामते, अतुल माने, प्रसाद वळकुंडे, प्रशांत राठोड, सुनील भोसले, महेश सागरे, प्रकाश पाटील, मोहन जाधव व पत्रकार, भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
हां, बरोबर. प्रश्न विचारा, बोलतो म्हणतात साहेब.
आज आपण या भाजी मंडईचा जागेची पाहणी केली. पुढे प्रोसिजर काय आहे?
भाजी मंडईच्या जागेची पाहणी झालेली आहे. याचा एस्टिमेट वगैरे पण ऑलरेडी तयार आहे आणि आता आम्ही सगळे DPR वगैरे तयार करून शासनाला पाठवून देऊ.
साधारण किती करोड कोट्यावधीला जागा खरेदी केली?
खरेदी करण्याची डेटा मी नंतर सांगू, परंतु आजच्या जे व्हिजिट होतं ते फक्त भाजी मंडी डेव्हलप करण्यासाठी होतं.
आज बरेच वर्ष प्रलंबित असलेली ही हॉस्पिटलची जागा आणि हॉस्पिटलचं काम यात बघा सगळ्या मुद्दाम मी आणि आयुक्त साहेब आलो. जे काही गोष्टी आता पूर्तता करताना लागणार आहेत त्या पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये पूर्ण करून हॉस्पिटल पूर्ण फंक्शनल कसं होईल याकडे आपण आज प्लॅनिंग केलेलं आहे. ज्या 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 गोष्टी या हॉस्पिटल करायला लागतील ते करून आपण या लवकरच या हॉस्पिटलचं लोकार्पण करू आणि इथं कामकाज चालू होईल या दृष्टीने पाऊल उचलू. धन्यवाद.